रस्ताच येत नाही.
इथे किती फूट पाणी होत?
जवळजवळ सगळं भरलं होतं, पण ती
अरे सांग ना, 5 फूट, 10 फूट, 12 फूट.
त्या गाडीपर्यंत पाणी होतं. गाडी नाही का? पर्यंत पाणी.
बर, इकडं पलीकडे गावं किती?
पाच गाव.
आणि हे यंदाच्याच पावसाळ्यात असं झालं का दरवर्षी होतं?
दरवर्षी. हे पूल आपल्याला वाढून घेणं गरजेचं आहे, म्हणजे मोठा करणं, कारण पाची गावाला पुन्हा रस्ताच बंद होतो. शाळेला गाड्या येत नाहीत, जाता येत नाही, येता येत नाही.
त्याच्यामुळे पाणी जायचं बंद होतं. आपल्याला एक तर तिथं जास्त बाजूला बाजूवर आहे जरा तिथे, आपल्याला तिथे एक आर्च केलं पाहिजे, आर्च किंवा.
maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.